सिद्धी बुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी, मंत्रयंत्रमूर्ती सदा देवी धनदाई नमोस्तुते. नमस्कार, हंगर केव्ज रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आम्ही आमची कुलदेवी श्री धनदाई माता म्हसदी यांच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. धनदाई मातेचे मंदिर साक्री तालुक्यातील म्हसदी गावालगत 1.5 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. जर तुम्ही धुळे किंवा साक्री मार्गे जात असाल तर राष्ट्रीय महामार्ग 6 म्हणजेच NH 6ने तुम्ही जाऊ शकतात. म्हसदी हे साक्रीपासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर आहे. इसवी सन 1964 साली धनदाई देवीने दाखवलेल्या चमत्कारामुळे दुर्लक्षित झालेले हे देवस्थान पुन्हा भक्तांच्या नजरेत आले. देवीची ओटी घेऊन आम्ही आता देवीच्या दर्शनासाठी निघालो आहोत. इथे तुम्हाला अनेक प्रकारचे दुकाने दिसतील. यामध्ये देवीच्या ओटीसाठी लागणारे साहित्य आणि इतर साहित्यही अगदी मुबलक दरात उपलब्ध करून दिलेले आहे. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. आता आम्ही देवीच्या दर्शनासाठी निघालो आहोत. मंदिर परिसरात सभामंडप यासह भाविकांना धार्मिक विधी करता यावा यासाठी देखील सोय करण्यात आलेली आहे. त्यामुळे येथे भाविकांची गर्दी आढळून येते. अनेक भाविक दरवर्षी देवीच्या दर्शनाला येत असतात. धनदाई देवीचे रूप जागृत आहे. इथे बोललेल्या नवसांचे तर भाविकांना मोठे अनुभव आल्याचे भाविक सांगतात. देवस्थानाच्या उत्कर्षासाठी ग्रामस्थांचा सहभागही मोठा आहे. त्यामुळे मंदिराच्या प्रत्येक कामात आपल्या परीने ग्रामस्थ हे योगदान देत आहेत. तुम्ही बघू शकतात, मंदिराचा सभामंडप अगदी सुरेख आणि अवाढव्य आहे. श्री धनदाई देवी ही अनेक कुटुंबांची कुलस्वामिनी, कुलदेवता आहे. विशेष प्रसंगी कित्येक कुटुंब देवीच्या दर्शनास येतात आणि या स्थानावर देवीच्या वर्षातून 4 वेळा आरती लावून उत्सव साजरे केले जातात. चैत्र शुद्ध अष्टमीला मुख्य यात्रा आणि उत्सव असतो. या व्यतिरिक्त श्रावण शुद्ध अष्टमी, आश्विन शुद्ध अष्टमी आणि माघ शुद्ध अष्टमीला देवीची आरती लावली जाते. ही आरती पेढ्यांची किंवा पुरणाचे 10 दिवे आणि 11वा भंडारा अशा प्रकारे लावून केली जाते.
चैत्र महिना असल्यामुळे मी आज इथे पेढ्यांची आरती लावणार आहे.
नाही राहून दे, पकडून पकड. हे दे.
आपल्याला जे द्यायचे ते देऊन
कुठं गेला?
तसं.
मार दे ना. हे टाक, जाऊ नको.
कसं भेटून घेतो आणि फोटो लावलेला ते
आरती करायची.
चला पुढे चला, दर्शन घ्या पटकन, चला.
करायची.
चला पुढे चला, दर्शन घ्या पटकन, चला.
अशा प्रकारे मी पेढ्यांचे दिवे लावून देवीची आरती केलेली आहे. जर तुम्हाला इथे राहायची इच्छा असेल तर मंदिराच्या ट्रस्टकडून तुम्हाला राहण्याची अतिशय उत्तम अशी व्यवस्था विनामूल्य केलेली आहे. अशा प्रकारे आम्ही आमची कुलस्वामिनी श्री धनदाई माते देवीचे दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. जय श्री धनदाई माता. धन्यवाद.